महाराजांसमोर नतमस्तक झाली आणि म्हणाली, "राजा, माझं चुकलं राजा, जे काही शिक्षा द्यायची असेल ते मला द्या, यात माझ्या तान्या बाळाचा काहीही दोष नाही." तेव्हा तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्मित हास्य केलं आणि चिटणीसाला इशारा केला. चिटणीस आत गेला आणि दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. तेव्हा तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या मल्लम्मा देसाईच्या मुलाला उचललं आणि मांडीवर घेतलं आणि त्या छोट्याशा बाळाला, त्या मल्लम्मा देसाईच्या बाळाला स्वतःच्या हाताने वाटीतून त्या चमच्याने त्याला दूध पाजलं. त्या काळातही छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या स्त्रीचा सन्मान केला आणि नंतर शिवाजी महाराजांनी त्या स्त्रीला बांगडी चोळी देऊन तिला तिच्या घरी पोहोच केलं. त्या काळातही छत्रपती शिवाजी महाराजांनी नेहमी स्त्रियांचा आदर केला. म्हणून आज जी कोणी स्त्री मला ऐकत आहे तिला माझं एकच सांगणं आहे, अगं या महाराष्ट्राची वाघीण तू, भवानीचा वार हाय, शिवबाची मावळ्यासारखी आपल्याला जगायचं आहे. म्हणून तुम्हाला एकच सांगणं आहे. असाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतो की 4-5 वर्षापूर्वी जेव्हा आपण इटलीचे पंतप्रधान जेव्हा भारत भेटीसाठी आले होते, तेव्हा त्याला काही गाईड्सने प्रश्न केला की तुम्हाला सोन्याचं गोल्डन टेम्पल बघायचं आहे की प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहल बघायचं आहे? तेव्हा त्या इटलीच्या पंतप्रधानांनी सांगितलं की तुमचं प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहलही नको आणि सोन्याचं प्रतीक असणारं असं गोल्डन टेम्पलही नको. माझ्या देशात ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना, त्या राजाचा रायगड मला बघायचा आहे, त्या राजाचा रायगड मला बघायचा आहे. त्यावेळी सर्व गाईड्स त्यांना घेऊन रायगडावर गेले. म्हणून मला म्हणावंसं वाटतो, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते, मी शिवबांचा मावळा आहे, मी शिवबांचा मावळा आहे. शेवटी एवढंच म्हणेल की देवाकडे फूल मागितलं तर देवाने अख्खी बागच दिली. देवाकडे एक फूल मागितलं तर देवाने अख्खी बागच दिली. आणि देवाकडे जेव्हा प्यायसाठी पाणी मागितलं तर अख्खा समुद्रच दिला. जेव्हा त्याने छत्रपती